मिरज शहर आणि परिसरात गेल्या 4 दिवसांपासून मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. शहरातील रेवणी गल्ली, बोकुड चौक, शास्त्री चौक आणि मीरासाहेब दर्गा परिसरात 9 बालकांवर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या सर्व बालकांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोणाच्या हाताला, कोणाच्या पायाला, तोंडाला, कानाला आदी वेगवेगळ्या ठिकाणी कुत्र्यांनी चावा घेऊन लचके तोडले आहेत. मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिक भयभीत झाले असून डॉग व्हॅनचे पथक केवळ फोटो काढून पगार घेण्यासाठी प्रभाग पर्यटन करत आहे. मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त न झाल्यास महापालिकेत कुत्री सोडण्याचा इशारा सुधार समितीने दिला आहे. शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. एकाच वेळी 10 ते 15 कुत्र्यांच्या झुंडी फिरत आहेत. महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच कुत्र्यांच्या झुंडी असताना डॉग व्हॅनचे पथक कुत्री नसलेल्या ठिकाणी कुत्री पकडण्याचा तकलादू प्रयोग करत आहेत. पावसाळ्याच्या दिवसात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करणे आवश्यक असताना महापालिकेकडून निष्काळजीपणा दाखवला गेल्याने बालकांसह वृद्धांचा जीव धोक्यात आला आहे. दररोज विविध प्रभागांमध्ये कुत्र्यांचे हल्ले झाल्याच्या घटना समोर येत आहेत. गेल्या 4 दिवसात विशेष करून रेवणी गल्ली, बोकुड चौक, शास्त्री चौक, दर्गा परिसरात मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातला. गुरुवारपासून सोमवारपर्यंत 9 बालकांवर कुत्र्यांनी हल्ले केले. तसेच सोमवारी पटवेगार गल्ली येथेही एका वृद्धावर कुत्र्यांनी हल्ला केला आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यातील सर्व जखमींवर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमधील रेबीज विभाग कुत्र्यांनी चावलेल्या जखमी रुग्णांमुळे हाऊसफुल झाला आहे. त्यात सिव्हिल रुग्णालयाला दररोज 50 रेबीज इंजेक्शन मिळत असल्याने सर्व रुग्णांवर केवळ प्राथमिक उपचार केले जात आहेत. रेबीजच्या इंजेक्शनसाठी 2-2 दिवसांची प्रतीक्षा करावी लागत आहे. दुर्दैवी बाब म्हणजे महापालिका दवाखान्यात रेबीज इंजेक्शनच नसल्याचे समोर आले आहे.